नगरसेवक गल्लीतला आहे, ते फिरतोय करतोय, त्याला दिसत नाही काय? त्यांना सांगायचं बाबा हे ते उचला तेवढं.
कसा गावाचा विकास झाला पाहिजे, रस्ते झाले पाहिजे, खड्डे हे नाही दिसले पाहिजे, व्यवस्थित रस्ते वगैरे झाले पाहिजे.
काम करणार असेल तर लोक त्याला मतदान देतील. म्हणजे पूर्ण त्यानं 100%, 100 नाही 90% तर काम केलं पाहिजे.
बाकीचे अजून भरपूर कामं पेंडिंगला आहेत, त्याच्यावरच विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक होणार.
गटरीचं काम आहे, आम्ही चौकात पाणी साठे तुम्ही बघताय. भाजपा सध्या आता 5 वर्ष 10 वर्ष झालं चालू आहे. तिथं दामाजी चौकात एखादा तुम्ही पावसाळ्यात या, तिथं पाणी किती साठते बघा, ह्याच्यावर विकास करते काय झालं काय नाही.
सध्याच्याला कुठले तालुक्यातला रस्ता एकही चांगला राहिला नाही तुम्हाला सांगतो.
आता तर बघू कोण येते काय नाही, कुणाचा विकास नाही सध्या तरी.
अंदाज कुणाचा वाटतंय बाबा की हा
अंदाजाचा विषय नाही तर अंदाजच नाहीच विषय. कसा घ्यायचा अंदाज? वेगळे जात बिहार बघितली कशाला अंदाज लावायचा? अंदाज बिंदाज नाही. त्या दिवशी काही घडू शकतं.
म्हणजे अचानक काय बी होऊ शकतंय,
एक मत आहे, ज्याला खुर्ची मिळाली त्यांना समाजाचं बघितलं पाहिजे आणि त्यातला लोकलचा विकास बघितला पाहिजे.
उमेदवार धनदगड असावा, पैशाने जास्त, पैशाने जरा पार्टी जास्त असावी, पैसे पैसे लागत नाही इलेक्शनला.
पैशाने जास्त असावा.
मग
शहरी भागात वगैरे जे उपक्रम चालू आहेत ते ग्रामीण भागात बी यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या इथल्या विद्यार्थ्यांबरोबर जे आपले प्रौढ व्यक्ती वगैरे त्यांचा बी सगळ्यांचा फायदा व्हायला पाहिजे. तिथनं शिक्षण घेतलं त्यांना नोकरीच्या वगैरे इथं दूर दूरपर्यंत जाता यायला नाही पाहिजे. जवळपास आज कुठं नोकरी वगैरे भेटत असेल, जसे की कारखानदारी आपल्या सूतमिल वगैरे टाईपचे आहेत, असं जवळपास जे गरिबीतनं वर आलेले त्यांना जवळच्या जवळ जॉब वगैरे भेटावं.
नमस्कार, lok news आपलं स्वागत आहे. मी समाधान वानसळे. आपण सध्या मंगळवेढा या ठिकाणी आहोत, दामाजी चौकामध्ये. कारण की मंगळवेढा या नगरपालिकेच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीचं निवडणूक होणार आहे, पक्षपदाचे जे उमेदवार आहेत ते कुठल्या उमेदवाराला जास्त पसंती आहे किंवा त्या उमेदवार असतील त्यांच्या संदर्भामध्ये काय लोकांचं म्हणणं आहे आणि मंगळवेढामधला जो काय ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहे तर काय जणांचा वेगळ्या मुद्द्यावर लढणार आहे, तर ते मुद्दे कुठले असतील आणि जनतेचं मत काय आहे नेमकं ते आपण जाणून घेणार आहोत. आणि या नगराध्यक्ष पदासाठी जे काय उमेदवार उभे आहेत ते उमेदवारांचं अजेंडा काय असणार आहे, परंतु जनसामान्याच्या मनामध्ये नेमकं कोण आहे आणि त्यांच्याबद्दलच्या काय भावना आहेत आणि मंगळवेढा कशा पद्धतीनं डेव्हलप झाला पाहिजे, कारण की संतांची भूमी म्हणून ह्या मंगळवेढ्याला ओळखलं जात आहे. पंढरपूरचं जसं नाव आहे तशाच पद्धतीनं या मंगळवेढ्याला देखील एक नाव आहे. तर तशा पद्धतीनं काका नमस्कार.
मला काय बोलायचं
हा, तर काय ठिकाणी बोलायला नको म्हणतात, तर अजून आपण बघूया की काय आहे. या काका नमस्कार, काय नाव?
शिंदे.
हा बर, आता ही तो का या इकडं.
शिंदे.
आता हे नगरपालिकेच्या निवडणूक सध्या चालू आहे, तर आता हे नगराध्यक्ष पदासाठी कोण उभा आहे माहित आहे का? उमेदवारांची नाव वगैरे काय माहित नाहीत का? बरं, आता हे निवडणुका उभा राहिले तर आता सध्याला कशा पद्धतीनं या मंगळवेढ्याचा म्हणजे चित्र बदललं पाहिजे, काय विकास झाला पाहिजे अजून?
आता काय करायचं आपण? विकास काय, आता गल्लोगल्ली सगळा कचराच आहे, उचलायला कळत नाही, जायला येत नाही.
बर.
कुठल्याही बोर्डातून जावा तुम्ही, सगळं घाण आणि कचरा आणि दगड आणि मातीच आहे.
बर.
कोणी उचलायची काम आहे नगरपालिकेचं काम आहे का नाही?
बरोबर.
नगरसेवक गल्लीतला आहे, ते फिरतोय करतोय, त्याला दिसत नाही का? त्यांना सांगायचं बाबा ते उचला तेवढं.
बरोबर. मग आता कशा पद्धतीनं म्हणजे मंगळवेढा हे भूमी संतांची म्हणले, पण विकास असा झालाय का या मंगळवेढ्याचा?
कसला विकास आलाय? काय विकास नाही. हाही दुकानं काढली, चप्पल लाईन होते इथं ह्या रस्त्याला.
या रस्त्याला. बर.
जवळजवळ 70-80 दुकानं होती, न्हाव्याची म्हणा, चपलाची म्हणा, कशाची दुकान, सगळी दुकानं काढली. त्यांना पर्यायी जागा द्यायची व्यवस्थित.
बर.
कसला विकास? हे असला विकास असतो कुठं?
बर.
<laughs> राजकारणाची चर्चा नसते माझी कधी पुन्हा.
बर बर बर
हा, कधीच पहिल्यापासूनच.
बर. पण विकास झाला पाहिजे बाबा, काय असेल ती घाण गुण उचलली पाहिजे आणि पण ह्याचा विकास झाला पाहिजे मंगळवेढ्याचा.
हा, मग काय तर आता हे तर काय कचरा पडतो, तशीच जाते, ते उचलत नाही.
बर.
केलं पाहिजे त्यांनी ते, आहे का नाही?
बर. बरोबर. तर अशा पद्धतीनं आहे की उमेदवार कुठलाही असो, कसाही असो, राजकारण याचं काय त्यांना घेणं देणं नाही, परंतु की त्यांचं असं मत आहे की बाबा कुठंतरी हे बदल झाला पाहिजे आणि बदल झाला तर कुठं होतं. काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
दत्तात्रय जगताप.
बर. आता या मंगळवेढ्याच्या नगरपालिकेच्या निवडणुका सध्या लागलेल्या आहेत, फॉर्म भरलेले आहेत, उमेदवार प्रचार करत आहेत, तर आता हे कशा निवडणुका होतील?
हा, तर तसं काय अजून फिक्स नाही, तसं काय सांगू शकत नाही, पण तरीही झाली तर चांगलीच झाली पाहिजे.
बर.
आणि कारण कसं आहे, गावाचा विकास झाला पाहिजे, रस्ते झाले पाहिजे, खड्डे हे नाही दिसले पाहिजे, व्यवस्थित रस्ते वगैरे झाले पाहिजे, तरच विकास होतो ना. तर काय न आणि गटारी चांगल्या झाल्या पाहिजे, त्या पाणी तुंबलं जात नाही, पाणी तुंबलं गेलं नाही पाहिजे.
म्हणजे गटारे मोठ्या झाल्या पाहिजे, आहे की पाणी व्यवस्थित गेलं पाहिजे.
गटारी मोठ्या झाल्या पाहिजे, व्यवस्थित गेलं पाहिजे.
बर.
म्हणजे गावात हे पाणी तुंबणं साठणं हे व्यवस्थित दिसत नाही ना.
बर.
एवढी मोठी नगरपालिका असताना आणि मुताऱ्या पाहिजे त्या जिथं तिथं मुताऱ्या असणं गरजेचं आहे.
जशा पुरुषांच्या पाहिजे तशा महिलांच्या पण असाव्यात का?
असाव्यात असाव्यात असाव्यात, महिलांच्या सुद्धा असाव्यात. तर महिन्याला कधी कुठं गरज पडू शकते सांगता येत. असाव्यात.
आता या मंगळवेढा कसा डेव्हलप झाला पाहिजे आज, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की डेव्हलप कसा झाला पाहिजे किंवा व्यवसाय कसे वाढतील पण इथं मंगळवेढ्यामध्ये?
व्यवसाय कसा, आता मंगळवेढा डेव्हलप झाला तर व्यवसाय वाढणार, तर मंगळवेढा डेव्हलप झाला तर व्यवसाय कशावर वाढणार? पुणे सिटी आता थोडक्यात महागाई बघितली तर पुणे सिटी सारखी महागाई आहे, त्या दृष्टिकोनाने वाढलं पाहिजे. आता भाजीपाला म्हणा काय म्हणा तर पुण्यासारखीच महागाई आहे. थोडक्यात हे पुणे मिनी पुणे म्हणलं तरी चालतंय मंगळवेढा असं आहे.
आता मला सांगा की जे आता उमेदवार आहेत ते उमेदवार कसा असावा की बाबा की त्याने कसं काम केलं पाहिजे, कशा पद्धतीचा उमेदवार असावा?
उमेदवार असा असावी त्यांनी जनतेचं ज्या त्या जनतेचा प्रश्न ऐकून घेतले पाहिजे, त्याची कामं झाली पाहिजे ती. नंतर कसं आहे, काय नगरपालिकेत गेले पैसे घेतल्याशिवाय कामं करत नाही, कुठं जरी गेले तर पैसे घेतल्याशिवाय कामं करत नाही. सरकारी काम असू द्या काही असू द्या, सरकार नियमानं पैसे घेतले तर घेऊ द्या, काय अडचण नाही, पण आपण त्याच्यापेक्षा जास्त जर घेतले तर जनतेची फसवणूक केली जाते. तसं नाही झालं पाहिजे. आणि नगरसेवक, नगराध्यक्ष, नगरसेवक असे निवडून आले पाहिजे की जेणेकरून त्यांनी गोरगरिबाचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. त्याला त्यांच्यापर्यंत जायचं म्हणलं तर एखाद्या पुढाऱ्याकडे जाऊन त्याच्या पत्रावर जाता आलं पाहिजे असं नाही, डायरेक्ट भेटता आलं पाहिजे, हे महत्वाचं.
आता मंगळवेढ्यामध्ये अजून कसा डेव्हलप झाला पाहिजे किंवा मंगळवेढ्याच्या आता ही राजकारण कशा पद्धतीनं निवडणुका लागतील असा एक तुमचा अंदाज?
असे तीन लढत तीन पक्ष लागतील असे माझे एक अंदाज आहे.
मग आता नगराध्यक्ष पदासाठी बरेच दोन व्यक्तींची नावं येतात, तर त्या दोन व्यक्तीपैकी कुठला व्यक्तीला जास्त पसंती असेल असं वाटतं तुम्हाला?
माझ्या हिशोबाने तर अजित आप्पा जगताप आले पाहिजे असं माझं हे मत आहे. कारण त्यांचं कार्य चांगलं आहे, याच्या अगोदरचं कार्य त्यांनी चांगलं केलेलं आहे. ज्यावेळेस ते नगराध्यक्ष नव्हते त्यावेळेस सुद्धा त्यांनी काम चांगलं केलेलं आहे. त्या दृष्टिकोनाने त्यांनी निवडून आले तर अतिउत्तम होईल.
तर अशा पद्धतीनं लोकांची भावना आहे आणि त्यांचं असं मत आहे की आपण जाऊया आपण, त्यांचं असं मत आहे की डेव्हलप झाला पाहिजे, जे पुण्या मुंबई सारख्या जे सिटी आहेत तर तशा पद्धतीने ही सिटी झाली पाहिजे, नाव आहे त्या सिटीचं. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
सुनील डोंगरे.
डोंगरे दादा, मला सांगा की आता या आपला जो निवडणुकीचा सध्या ही माहोल जास्त चालू आहे, काही ठिकाणी उमेदवार भेटतायत वगैरे, तर कसं उमेदवार असावा किंवा कसा मंगळवेढा डेव्हलप व्हावा?
उमेदवार हा काम करणारच पाहिजे ना.
बर.
काम करणार असेल तर लोक त्याला मतदान देतील. म्हणजे पूर्ण त्याने 100%, 100 नाही 90% तर काम केलं पाहिजे.
बर. बर.
जसं गावात प्रॉब्लेम, जसं अतिक्रमणाचे प्रॉब्लेम आहेत दामाई चौकात, बरोबर चौकातलं अतिक्रमण हे हटलं पाहिजे.
कारण जाताना ST किंवा मोठ्या वाहनांना येता जाता जो त्रास होतो ना, तो आम्हाला बी त्रास होतो.
बर.
ते अतिक्रमण महत्वाचं निघलं पाहिजे, महत्वाचं अतिक्रमण निघलं पाहिजे.
अतिक्रमण निघलं पाहिजे. बर, अजून काय समस्या आहे तिथं की बाबा त्या समस्यावर येणाऱ्या उमेदवारांनी काम केलं पाहिजे?
समस्या बाकीच्या समस्या आहेत भरपूर, सध्या ही समस्या आम्ही दामाई चौकात असल्यामुळे अतिक्रमण
मग ह्या चौकातली जी समस्या आहे ती महत्वाची आहे.
महत्वाची.
पण आता बर बर नगराध्यक्ष पदासाठी कोण उभा आहे ते तर माहिती आहेत का नाव वगैरे?
माहित आहे.
कोण कोण आहेत?
सुजाता अजित जगताप.
बर.
परत ते आपले अध्यक्ष बबन आवताडे जे घरचे.
हा बरं, तरी काय वाटतंय कसा कुणाच्या बाजूने कल होईल अजून? म्हणजे अजून तर फायनल चालू नाही, पण काय वाटतंय तुम्हाला?
नाही, तेवढं मी सांगू शकत नाही.
ठीक आहे. तर विकास झाला पाहिजे, विकासाच्या संदर्भामध्ये झालं पाहिजे आणि अशा पद्धतीनं आहे. दादा काय नाव तुझं? काय नाव तुमचं?
मतदारच नाही इथला.
मतदार नाही का? बरं ठीक आहे. मतदार नसलं तरी मला एक सांगा की, ऐका की, ऐका की, मतदार नाही बरोबर, पण मंगळवेढा कसा डेव्हलप झाला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
नाही, पहिलंही आहे तर आणखीन थोडासा व्हावा.
बर.
रस्त्याच्या बाबतीत असेल किंवा मंदिरं असतील, या सगळ्या बाबतीत असेल.
बरोबर, संतांची भूमी म्हणून मंगळवेढा ओळखलं जातंय, बरोबर.
हो.
तर त्या अनुषंगाने कुठेतरी कमकुवत असं वाटतंय, तर ते कसं व्हायला पाहिजे?
ते आता कमकुवत म्हणता येणार नाही, सुरुवातीपासून जे आहे त्या पद्धतीने थोडासा बदल हे होत जाणार आहे, काळानुसार थोडासा बदल होईल त्याच्यामध्ये.
बर. आणि इथलं जे आता व्यवसाय, तर व्यवसाय कसे वाढले पाहिजे असे का? आता आपण राजकारण बोलणार नाही, पण एक मंगळवेढ्याचा विकासासंदर्भात बोलतोय आपण.
व्यवसाय बाहेरचे उद्योगधंदे हे ते आले पाहिजे. आता MIDC ते आहे, परंतु त्याच्यामध्ये आणखीन उद्योगधंदे हे ते यायला पाहिजे, बाहेरच्या दृष्टिकोनात बाहेर ना आले पाहिजे.
म्हणजे
फक्त इथल्याच प्रॉपरच्या व्यक्तींवरती आधारित उद्योगधंदे जर चालू केले तर तेवढे मोठ्या प्रमाणात होत नाहीत. त्यामुळे बाहेरचे उद्योगधंदे आले पाहिजेत शहरामध्ये.
बरं, तर असं मत आहे की बाहेरचे उद्योगधंदे या शहरामध्ये आले पाहिजे असं या ठिकाणी म्हटलं जातंय, असं आहे. दादा नमस्कार, काय नाव?
सतीश मारुती नागणे.
बरं, आता मंगळवेढ्याच्या संदर्भामध्ये काय प्रश्न आहे, ते कसं मंगळवेढा कसा डेव्हलप झाला पाहिजे किंवा या निवडणुका कशा होतील?
विकासाच्या मुद्द्यावरच होतील.
विकासाच्या मुद्द्यावर. आता कुठल्या विकासाच्या मुद्द्यावर होतील, म्हणजे विकास कुठला कुठला मंगळवेढ्याच्या संदर्भात असेल तो?
विकास म्हणजे आता भुयारी गटारी आहेत, बाकीचे अजून भरपूर कामं पेंडिंगला आहेत.
हा हा
त्याच्यावरच विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक होणार. जो विकास करेल, त्याच्यात क्षमता आहे तोच करणार.
बरं, आता हे कशा पद्धतीने निवडणूक होतील, म्हणजे कसं दुरंगी तिरंगी काय?
दुरंगी लागणार.
कशा कुठं कोण?
ह्याची पार्टी काय आहे, भाजप समाधान आवताडे आणि ते काय समविचारी आघाडी.
बर, अशी होईल. मग मला सांगा की लोकांचा कुठल्या बाजूने कल राहील?
भाजप.
भाजप. तर अशा पद्धतीने आहे की काही म्हणतात की दोन बाजूनी निवडणुका होतील, काही बाजू म्हणतात तिन्ही बाजूनी निवडणुका होतील, अशा पद्धतीनं. दादा नमस्कार.
बोला.
काय नाव?
एकनाथ चव्हाण.
दादा मला सांगा की आता या मंगळवेढ्याच्या निवडणुका सध्या चालू आहेत. प्रत्येक वार्डामध्ये नगरसेवक ज्या ज्या भूमिका मांडतोय, काही जण विकासाचे विजन घेऊन पुढे चाललेले आहेत. तर मंगळवेढ्याच्या या अनुषंगाने कसा विकास झाला पाहिजे आणि आपल्याला उमेदवार कसा हवा आहे?
आता सध्या जगताप एक नंबर आहेत नगराध्यक्ष म्हणून आम्हाला.
बर.
कमळाचे.
बर, कशासाठी उभा आहेत ते?
नगराध्यक्ष.
बर बर, काय
काम चांगलं आहे पहिलं.
मंगळवेढ्यामध्ये काय अजून डेव्हलप झालं पाहिजे?
स्मारक, बसेच्या स्मारक आहे.
बर.
बरंच डेव्हलप आहे अजून.
बर.
व्हायला पाहिजे.
बर.
होईल.
बर.
पाणी पुरवठा वगैरे वगैरे.
बर. तर पाणी पुरवठा असेल, रस्त्याचे प्रश्न असतील, असे बरेच प्रश्न आहेत की ते प्रश्नावरती निवडणुका लढवतात. परत नंतर पाण्याचा प्रश्न आहे किंवा अशा बऱ्याच प्रश्नावरती निवडणुका लढवणार आहेत आणि मुद्द्यावर म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर सर्वात जास्त लोकांच्या थोडंसं विकासाच्या मुद्द्यावर लढवलं पाहिजे, पण विकास दोन तीन मुद्द्यावर कुठेतरी सुटतोय. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
नंदकुमार भोसले.
बरं, आता कशा निवडणुका कशा होतील नेमके आता? म्हणजे प्रत्येक वार्डामध्ये आता सध्याला नगरसेवक असतील किंवा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार जे असतील ते प्रत्येक ठिकाणी गाठी भेटी सध्या चालू आहे, पण या मंगळवेढ्याचा कशा कशा पद्धतीने राजकारण किंवा निवडणूक होतील?
सध्या बबनराव आवताडेंचं वातावरण आहे.
बर.
ठीक चांगलं आहे.
बर.
बबनराव आवताडे वातावरण चांगलं आहे.
बर. कुठल्या मुद्द्यावरती निवडणुका ते लढणार असतील असं वाटतं तुम्हाला?
ते विकास कामं करण्यासाठी, चांगले कामं करण्यासाठी लढून आले.
बरं, काय मंगळवेढ्यामध्ये आपल्या काय काय गोष्टी कमी आहेत किंवा काय डेव्हलप झाल्या पाहिजे?
ते डेव्हलप करण्यासाठी हे करायला लागतं, म्हणजे काय जे कमी आहे त्या गोष्टी, ते गोष्टी करण्यासाठी, त्यासाठी बबनराव आवताडे पॅनल चांगला आहे.
बर, आता मला सांगा की या मंगळवेढ्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे, तर हे प्रश्न अजून काय मंगळवेढ्यामध्ये
सर्व मुक्त करण्यासाठी आवताडे चेअरमनला उभा केलेला आहे.
बर.
सध्या आमच्या झोपडपट्टी व्यवस्था नाही, त्यासाठी आम्ही हा उमेदवार चांगला.
म्हणजे जर समजा या उमेदवाराला तुम्ही निवडून दिलं तर ते झोपडपट्टी प्रश्न अजून काय प्रश्न असे आहेत की मंगळवेढ्यामध्ये ते सोडवले पाहिजे उमेदवारांनी?
हो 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 ठीक करेल. हे उमेदवार जे आम्ही जे म्हणले तर ती झोपडपट्टी, ती संस्था, गटारी वगैरे स्वच्छ राहण्यासाठी, त्यासाठी आम्ही आवताडे चेअरमन आम्हाला चांगले.
बरं, उमेदवार कसा असावा?
उमेदवार बबनराव आवताडे सारखा असावा.
नाही, पण कसा असावा, बाकी कशा पद्धतीने उमेदवार असावा?
उमेदवार काही किती काम करण्यासाठी हे सगळं.
बर बरं, आता कशी निवडणुका दुरंगी होतील, तिरंगी होतील?
आता सध्या तर आवताडे चांगला आहे.
बरं, आता नगराध्यक्ष पदासाठी किती उमेदवार उभा आहेत?
बबनराव आवताडे. सध्या दोन आहेत.
कोण कोण आहेत ते?
आवताडे तर म्हणजे घरचे आणि जगताप एक.
तर अशा पद्धतीनं आहे लोकांचं मत आहे विकासाच्या मुद्द्यावर कुठंतरी होत आहे. काका नमस्कार.
नमस्कार, बोला की.
काय नाव? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके, चालतंय. तर.